MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिसगाव ग्रामपंचायत तर्फे पेसा दिन उत्साहात साजरा. मारेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत पिसगाव अंतर्गत मौजा पांढरकवडा येथे पेसा दिनानिमित्त रॅली काढून ग्रामसभा घेण्यात आली. पेसा कायद्याचे गोंडी भाषेत वाचन करण्यात आले. पेसा कायदा व अंमलबजावणी या विषयावर जिल्हा पेसा समन्वयक श्री आशिष किनकरे व तालुका पेसा समन्वयक श्री सागर कुकुडकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. पेसा दिनानिमित्त राबवण्यात आलेले उपक्रम, जाणीव जागृती मेळावा, कार्यशाळा, सामूहिक प्रभात फेरी, नाविन्यपूर्ण उपक्रम इत्यादी उपक्रम घेण्यात आले. तर पाहुणे म्हणून वंदना रजगडकर, ग्रामसंघ अध्यक्ष, अश्विनी फरताडे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, श्री कवडूजी मडावी प्रति हेतो, तर श्रीमती नंदा मेश्राम सरपंच, श्री बुरज बुट उपसरपंच, श्री सदाशिव मेश्राम, श्री अशोक चाफले, प्रवीण येरमे सदस्य, सौ मायाताई रस्से, सीमा येरमे सदस्या, श्री आशिष किनकरे पेसा जिल्हा समन्वयक, सागर कुकुडकर पेसा तालुका समन्वयक, श्री राजेंद्र फळताडे पोलीस पाटील, सौ माघारी येरमे सदस्या ग्रामसभा कोष समिती, निशा रसे उमेद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करून अल्पोहार नंतर कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, पेसा संबंधित स्थापित समित्यांचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, गाव पातळीवर सर्व कर्मचारी, उमेद व गावातील पुरुष व महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Shrimati Nandatai Meshram यांचं या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या या ग्रामपंचायतचे उपसरपंच.
किस्मुत. संविधानता वाटा नरुग लोपा बद्दे अंतभूत मंदारी पया. बोद्धेना राज्यता संविधानता वाटा विधानमंडळ ओऊ वाटा नुसार मुन्नेता बद्देना बाबिता विरुद्ध मंदार. अद्राम बद्देना कायदा नरुंगता अपवाद आणि अपरिवर्तन केनार. इद बाबी मुन्ने प्रमाणे. क. पंचायती हिलिकता इयाना वातो अद्राम बोद्धेना राज्य विधी विधान विधिगत कायदा सामाजिक व धार्मिक प्रथा.
खऱ्याखुऱ्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. इथं पाहिलं असेल, सरपंच ताई उपस्थित आहेत ना? तुम्ही जर इथं पाहिलं असेल, या ग्रामपंचायतीच्या कार्यकारिणीमध्ये अनुसूचित जमातीचं प्रतिनिधित्व हे 50% असेल. अनुसूचित जमातीचं म्हणजे आदिवासीचं प्रतिनिधित्व हे 50% असेल. हे ते या कायद्यामुळेच आहे.
ए, मागं बसा तुम्ही.
त्या कायद्यामुळेच अनुसूचित जमातींना स्थानिक स्तरावरील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे विशेष असं प्रतिनिधित्व त्या त्या अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात नव्हे तर जी गाव अनुसूचित क्षेत्रामध्ये समाविष्ट आहे त्या ठिकाणी सरपंच पद हे अनुसूचित जमातीकरिता राखीव दिलं, ते याच कायद्यामुळे दिलेलं आहे.
जावा, तुमचा टाइम झाला, तुमचा टाइम जावा शाळेत जावा. तर चांगले बसा मग. ए, हे पाय बघ.
आणि आवर्जून सांगायचं जर झालं तर त्या सरपंच ताई जे आहे ते याच कायद्यामुळं सरपंच पदावरती विराजमान आहेत, ते याच कायद्यामुळं आहेत. दुसरं, मी आवर्जून आमच्या कुळमोगे साहेबांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करेन. त्यांना अशी विनंती करेन सरपंच ताईसोबत की पुढील प्रत्येक सर्व सभांकरिता, या सभाकरिता, या गावातल्या सभेकरिता प्रामुख्याने वनरक्षक, कृषी सहाय्यक, तलाठी, ANM, आशा, अंगणवाडी, पोलीस पाटील, कोतवाल या सगळ्या अधिकारी कर्मचारी वर्गाला आवर्जून या ठिकाणी बोलवावं.
अरे, मोबाईल मध्ये दिसताय मागताय. काही काम नाही तुझं.
कारण मी जे आता जे पदांचे नाव वाचलेले आहेत ते सगळे पद या पेसा कायद्याअंतर्गत त्यांची पदभरणा होते. त्यांचं दायित्व आहे किंवा त्यांचं कर्तव्य आहे की या ठिकाणी येऊन आपणा सर्वांना त्यांच्या त्यांच्या विभागाची माहिती द्यावी. मग ते तलाठी महोदय असो, कृषी सहाय्यक महोदय असो, वनरक्षक महोदय असो अथवा आपले इतर कुठे जे अधिकारी स्थानिक स्तरावरचे आहेत ते सगळे अधिकारी कर्मचारी असो, त्यांचं दायित्व आहे किंवा कर्तव्य आहे त्यांनी स्थानिक स्तरावरच्या पांढरकवड्याच्या ग्रामसभेला त्यांना ती नोटीस पूर्तता झाल्याच्या नंतर इथं येऊन त्यांनी त्या ग्रामसभेला उपस्थित राहून त्यांच्या त्यांच्या विभागाची माहिती द्यावी. अगोदर तुमच्या मनामध्ये एक संकल्पना अशी असेल किंवा आजपर्यंत बऱ्याच वेळा फक्त गट ग्रामपंचायतीलाच ग्रामसभा होते, या ठिकाणी होत नाही. पण आता या कायद्याच्या नंतर या कायद्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने गावनिहाय ग्रामसभा आहे. आता बंद करायला लागू. कशा ग्रामसभा आहेत? गाव.